मुंबई ते pune रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. रेल्वे प्रवास आता सुसाट होणार आहे, कारण लोणावळा येथे रेल्वे स्थानकावरील यार्ड रिमॉडेलिंग आणि रिसेप्शन अँड डिस्पॅच लाईनच्या विस्तारीकरणाचं काम आता पूर्ण झालंय. त्यामुळे मालगाड्यांच्या लोणावळ्यात प्रवासी ट्रेन्सला थांबावं लागणार नाहीये. पण आता लोहमार्गाचं विस्तारीकरण झाल्यामुळे यापुढे लोणावळा रेल्वे स्थानकावर ट्रेन्सला जास्त वेळ थांबण्याची गरज देखील लागणार नाहीये. त्यामुळे मुंबई ते pune प्रवास करणाऱ्यांचा प्रवास आता सुसाट होणार आहे, फास्ट यांचा प्रवास होणार आहे. त्यामुळे प्रवासाच्या वेळेत देखील मोठी बचत होईल. माहितीनुसार pune ते mumbai आणि mumbai ते pune रेल्वे प्रवासात मोठा जलद प्रवास होणार आहे. प्रवासी गाड्यांना मालगाड्यांसाठी लोणावळ्यात प्रतीक्षा करावी लागणार नाहीये, वाट पाहावी लागणार नाहीये, कारण मुंबई रेल्वे प्रशासनाने लोणावळा रेल्वे स्थानकाचे यार्ड रिमॉडेलिंग करताना लोहमार्गाचं देखील विस्तारीकरण केलंय. त्यामुळे लोहमार्गाची लांबी सुमारे 150 मीटरने वाढवण्यात आली आहे. या ठिकाणी 2 नवीन लूप लाईन्स देखील सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे लोणावळा रेल्वे स्थानकावरील रेल्वे गाड्यांची हाताळणी देखील जलद आणि फास्ट होणार आहे, सुरक्षित होणार आहे. त्यासोबतच गाड्या हाताळण्याची क्षमता देखील वाढवली जाणार आहे. लोणावळा रेल्वे स्थानकावर गेल्या अनेक वर्षांपासून यार्ड रिमॉडेलिंग आणि रिसेप्शन अँड डिस्पॅच लाईनचं विस्तारीकरणाचं काम सुरू होतं. आता हे काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे विस्तारित लाईन्समुळे एकाच वेळी अनेक गाड्यांची क्रॉसिंग, ओव्हरटेकिंग आणि प्रस्थान देखील अलग जलद गतीने होईल. गाड्यांच्या वेळेत होणारा विलंब देखील कमी होईल. त्यामुळे प्रवासाच्या वेळेमध्ये देखील बचत होईल आणि प्रवाशांना प्रवासादरम्यान मोठा दिलासा मिळेल.